नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अटक टाळण्यासाठी पोलिसांवर हल्ला. अटक टाळण्यासाठी पोलीस पथकावर हल्ला करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी हैबती गुंडा पाटील आणि त्याची आई रुक्मिणी गुंडा पाटील या दोघांविरुद्ध पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवाजी विठ्ठल जाधव वय पंचेचाळीस, राहणार वाकुर्डे बुद्रुक, तालुका शिराळा, सध्या राहणार पलूस यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून हैबती पाटील यास अटक केली आहे. पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार तीस सप्टेंबर रोजी हैबत पाटील यांनी त्याचा चुलत भाऊ धनाजी पाटील याला पूर्वीच्या भांडणावरून शिवीगाळ करून डोक्यात कुऱ्हाडीने वार केला होता. गुरुवार दिनांक नऊ रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पोलीस पथक हैबती यास अटक करण्यासाठी मोराळे येथे गेले होते. त्यावेळी हैबती आणि त्याच्या आईने पोलिसांशी शिवीगाळ व दमदाटी केली. दरम्यान हवालदार प्रवीण शहाजी पाटील यांनी त्यास घराबाहेर येण्यास सांगितलं असता त्याने त्यांना ढकलून दिलं. काठीने हात व पायावर मारहाण केली. चेहऱ्यावर थुंकत त्याचे कपडे फाडले. या प्रकारामुळे हैबती याच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याचा आणि लोकसेवकावर हल्ला केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हैबती पाटील हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी अकरा गुन्हे दाखल आहेत. गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद झाल्याने त्याला यापूर्वी हद्दपारही करण्यात आली आहे. तरीसुद्धा तो पुन्हा गुन्हेगारीत सक्रिय झाला असून परिसरात दहशत निर्माण केली आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.